नमस्कार, Prabodhandisha Newsमध्ये आपले स्वागत. नव्या युगाची नवी दिशा देणारी Prabodhandisha News.
जो ज्ञानांचा राजा आहे, ज्ञानराज म्हणतो, त्यांच्याही आत्म्याला कुठेतरी त्या समाधीमध्ये त्यांना शांतता मिळेल असं मला निश्चितपणे वाटतं. आपण ज्ञानाच्या मार्गाने का बरं चालत?
रंगधनू प्रकाशन संस्था किंवा नवरंग साहित्य हे मुळात म्हटलं नाव घेतलं तरी आपल्याला गजाआनन म्हात्रेची आपल्याला आठवण येते, कारण सर्व ह्या गोष्टींसाठी धडपडणारा करणारा एक साहित्यिक, लेखक, नाटककार आणि आगरी बोली जपणारा किंवा या मातीची जाण असणारा निसर्गप्रेमी असा हा मित्र आहे माझा गजानन म्हात्रे. एकतर त्यांची कल्पना अशी की त्याचा 60वा आज वाढदिवस आहे, म्हणजे त्याला आयुष्याच्या आज 60व्या वर्षी शुभेच्छा देताना मला खूप आनंद होतो आहे. तो लिहित असतो, त्यांनी लिहित राहावं, शब्द, काव्य, कथा, कविता ह्या सगळ्या याच्यामध्ये आणि उत्तम प्रकारे लिहित असतो तो. अभ्यास आहे, बघून म्हणजे आजूबाजूला काय आहे ते सगळं निरीक्षण करून आपल्या आजूबाजूला घडणाऱ्या घटनांचा किंवा आपल्या आयुष्यात अनेकांच्या घडलेल्या घटनांचा अभ्यास करून तो सर्व लिहित असतो. अगदी मग त्याची खाडीवरची माडी असेल किंवा आता चिमण्या आठवणींच्या वगैरे, त्याच्या अगोदरचं जोरी तुझी माझी नाटक आहे जे मी डिरेक्ट केलेलं होतं. आम्ही बऱ्याच वेळेला एकत्र आहे, राहिलेलो आहे, केलेलं आहे, अनेक कार्यक्रमात एकत्र असतो कवी संमेलनातून. आणि पण तो आज अत्यंत की एखादा जण आपण म्हणतो की आपल्या घरातल्या घरात आपण करतो किंवा तर वेगळ्या पद्धतीने आपण काहीतरी जाऊन आपला वाढदिवस साजरा करत असतो. पण या मित्रांना असं केलेलं आहे की साहित्याची आठवण कुठेतरी ती आठवण असताना आपण आपल्या साहित्यिकांच्यामध्ये राहत आपला वाढदिवस साजरा करावा, त्यासाठी त्यांनी हे पहिलं जे आहे हे संमेलन भरवलं आहे. त्याच्यासाठी अगदी प्रमोद कर्नाटजी वगैरे आलेले आहेत, कौमुदीताई आलेले आहेत, अनेक जण आलेले आहेत, अविनाश पाटील आहेत, रोहिदास पोटे संत साहित्यिक आहेत. अशा पद्धतीने सकाळी उत्तम प्रकारे छान मुलांच्या लेझिम याच्यामध्ये ग्रंथदिंडी झाली, त्या ग्रंथदिंडीला खांदा देण्याचं भाग्य लाभलं. आणि आज जे पुस्तक प्रकाशित झाले ते ज्ञानेश्वरीमध्ये असलेल्या अनेक बोलीभाषांपैकी आगरी बोलीभाषेतले काही शब्द आहेत, त्याचा त्याने संशोधनात्मक अभ्यास करून ते पुस्तक छापलेलं आहे आणि नुकतंच त्याचं प्रकाशन झालेलं आहे. त्याच्यामुळे उत्तम प्रकारे असा त्याने आखलेला कार्यक्रम आहे. तो कार्यक्रम चांगला सतत सातत्याने त्याचा हा ध्यास चालू राहावा, त्याला आणि पुढच्या आयुष्यात देखील त्यांनी सातत्याने सरस्वतीचा, माऊलींचा अभ्यास करावा, लोकांच्या चिंतनाचा, लोकांच्या जगण्याचा अभ्यास करत त्यानं लिहित राहावं, लिहित राहावं. त्याला अनेक पुरस्कार मिळालेले आहेत. त्या पुरस्कार आजही त्याला एक पुरस्कार आहे जो दिबा पाटील चळवळ स्फूर्तीतर्फे दिला जाणार आहे आणि आदरणीय आमचे जे दशरथजी भगत आहे त्यांच्या हस्ते.
ज्याला साहित्यभूषण पुरस्कार आहे, त्याचंही कौतुक आहेच. म्हणजे त्याच्या केलेल्या कामाची दखल देखील इथे घेतली जाते. तो सातत्याने करत असतो. त्याचं एक आहे की फिरणं, हिंडणं, भटकंती आणि त्यातून जे मिळते ते सगळं पुस्तक रूपानं छापणं. तर पुन्हा एकदा मी त्याला या संमेलनाच्या निमित्ताने, वाढदिवसाच्या निमित्तानं मनपूर्वक हार्दिक हार्दिक अशा शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.